नमस्कार, मी Atul Gajanan Kadam, neurotherapist, Sangamner, doctor Lajpatrai Mehra neurotherapy welness clinic, मुख्य शाखा. तर आज आपल्याकडे पेशंट म्हणून जे सर आलेले आहेत, तर ऍक्च्युली त्यांना तर कोणत्याही प्रकारचा आजार किंवा त्यांना असं काही दुखणं आहे म्हणून ते आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी आलेले नाहीत. तर त्यांना न्युरोथेरपी बद्दलची उत्सुकता, त्यांना असं थोडंसं काही दिवसापूर्वी असं जरा जाणवत होतं का त्यांच्या वर्किंग एफिशियन्सी ती जरा कमी वाटत होती. तर त्यासाठी त्यांना असं वाटलं का आपण एक इम्युनिटी boosting साठी ही ट्रीटमेंट घेऊन बघूया. त्यांनी आपली ट्रीटमेंट घ्यायची सुरुवात केली. तर आज आपण त्यांच्याकडून त्यांना न्युरोथेरपी बद्दलचा जो त्यांना फीडबॅक आला किंवा त्यांचं जे मत आहे न्युरोथेरपी बद्दलचं, तर हे आपण आज बघणार आहोत. आणि आजपर्यंत आपण व आपल्याकडे जे पेशंट आले हे काही ना काही प्रत्येक पेशंटला बऱ्याच दिवसांपासूनचे दुखणे किंवा काही आजार ह्या संदर्भामुळे सगळे पेशंट आपल्याकडे येत होते ट्रीटमेंटसाठी. पण हे पहिले असे व्यक्ती आहेत का हे फक्त एक त्यांची न्युरोथेरपी बद्दलची उत्सुकता आणि एक इम्युनिटी बूस्ट, रोग प्रतिकार शक्ती वाढावी यासाठी ते आपल्याकडे ट्रीटमेंटला आले आहेत. तर आज आपण त्यांना भेटूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपला परिचय एक पूर्ण द्याल?
मी दीपक निवृत्ती राऊत, राहणार घुलेवाडी, तालुका संगमनेर.
सर, आपण शिक्षण आपलं कसं झालंय, कुठे झालंय?
माझं शिक्षण तर इथेच घुलेवाडी आणि संगमनेरमध्ये झालेलं आहे, ज्युनियर कॉलेजपर्यंत. त्याच्यानंतर मग माझं फार्मसी झालं, ग्रॅज्युएशन मी केलं, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि PhD पण केली. त्याचबरोबर पोस्टडॉक पण माझं झालेलं आहे एक वर्ष.
अच्छा, म्हणजे तसं पाहायला गेलं तर तुम्ही मेडिकल फील्डशी चांगल्या प्रकारे रिलेटेड आहे.
हां, मेडिसिन जे आहे त्याच्याबद्दल माहिती आहे.
अच्छा, त्याच्यामुळेच तुम्हाला ज्यावेळेस म्हणजे न्युरोथेरपी बद्दल कळलं तर तुम्हाला त्याची उत्सुकता साहजिकच जाणवली असणार आहे का बुवा विदाऊट मेडिसिन अशी कोणती थेरपी आहे का जी एवढा चांगला सर्व आजारांवर उपचार करू शकते?
हो, नक्कीच. ज्यावेळेस मी पाहिलं त्याचं ॲडव्हर्टाइजमेंट, त्यावेळेस माझ्या मनामध्ये तो विचार आला की तिथं लिहिलं होतं की विना औषधं तुमचं ट्रीटमेंट केली जाईल. तर मग मला मेडिसिनबद्दल तर माहितीच होतं. मग ही विना औषधाची ट्रीटमेंट कोणती आहे अशी, त्यानंतर ती एक अल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट आहे ते पण मला समजलं. पण बाकीच्या अल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट मला माहीत होत्या, पण ही ट्रीटमेंट जी आहे ती मला माहीत नव्हती. त्याच्यामुळं मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि या क्लिनिकमध्ये आलो.
अच्छा, तर सर आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचं शिक्षण म्हणजे तुम्ही डॉक्टरेट मिळवलेली आहे. तर आता सध्या मग सर तुम्ही काम कुठे करताय आणि कधीपासून करताय?
मी इथेच एका महाविद्यालयामध्ये प्रोफेसर म्हणून काम करतो आणि मी जवळजवळ 2006 पासून म्हणजे 17-18 वर्ष झाली मला या प्रोफेशनमध्ये.
अच्छा, सर, आता तुम्हाला आपलं हे जे क्लिनिक आहे Sangamner doctor Lajpatrai Mehra neurotherapy welness clinic मुख्य शाखा, तर याची तुम्हाला माहिती कोणाकडून भेटली आणि कशी भेटली? आणि समजा ती माहिती भेटली तुम्हाला, तर ही माहिती भेटल्यावर एक प्रथम तुमच्या मनात असा काय विचार आला?
माहिती म्हणजे पेपरमध्ये पॅम्पलेट मी पाहिलं होतं, ते मी वाचलं आणि ते थेरपीबद्दल सांगितलं होतं त्याच्यामध्ये आणि विना औषध थेरपी ट्रीटमेंट केली जाईल असं सांगितलं होतं. तर ते मी सांगितलं मगाशी की ते मला थोडंसं इंटरेस्टिंग वाटलं की काय असेल विना थेरपी ट्रीटमेंट. तर मग मला ती ट्रीटमेंट घेता येईल का नाही, मग मी कोरिलेट करायला लागलो. तसं मला काही सेपरेट असा काही आजार नाही आहे, पण मग माझे जे छोट्या छोट्या गोष्टी होत्या ते मी आठवल्या आणि त्यानंतर म्हटलं मी यासाठी मी घेऊ शकतो का. नंतर मग मी त्या क्लिनिकला अप्रोच केलं.
अच्छा, तर तुम्ही जसं सांगितलं का छोट्या छोट्या गोष्टी, तर तुम्हाला बुवा आपल्याकडे जॉईंट होण्याच्या आधी म्हणजे आपली ट्रीटमेंट घेण्याच्या आधी तर अशा काय समस्या तुम्हाला जाणवत होत्या का बुवा त्याच्यासाठी तुम्हाला असं वाटलं का आपण ट्रीटमेंट घेऊन बघूया?
समस्या म्हणजे माझा तो जो वर्क एफिशियन्सी होती दिवसभर काम करण्याची, संध्याकाळपर्यंत 3-4 पर्यंत थोडंसं थकल्यासारखं व्हायचं.
अच्छा
मग ते पुढे काम करायला मग थोडासा ताण यायचा.
अच्छा.
त्यानंतर माझं झोपेचा पण सकाळी मला लवकर जाग येत नव्हती, या गोष्टी, फ्रेशनेस थोडा कमी झाला होता तो काम करण्याचा. आणि कधी कधी हातपाय वगैरे असे दुखायचे नॉर्मल, म्हणजे ते काय मी इग्नोर केलं, ते एवढं काही सिरियस नव्हतं.
अच्छा.
मग या छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या मी आठवल्या आणि मग नंतर म्हणलं की काय करता येईल याच्यावरती,
अच्छा, म्हणजे त्या ज्या गोष्टी होत्या त्या तुम्हाला आपल्या न्युरोथेरपीचं पॉम्पलेट बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटलं का ह्या गोष्टी यांनी कव्हर होऊ शकतील किंवा हो शकतील का, असं तुम्हाला प्रश्न निर्माण झाला आणि ते तुम्ही एक तुमच्या मनात आलेल्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी तुम्ही आपल्याकडे न्युरोथेरपीची ट्रीटमेंट जॉईन केली.
शकतील का असं मला म्हणजे मनामध्ये आलं. हा, हो हो, येस येस, नक्की.
सर, आता आपण जसं बघितलं का तुम्ही आपल्याकडे जवळपास म्हणजे आज आपला 14वा दिवस आहे ट्रीटमेंटचा, म्हणजे 13 ट्रीटमेंट तुमच्या कंप्लीट झाल्या.
कंप्लीट झालं.
ठीक आहे. तर ह्या 13 ट्रीटमेंट कंप्लीट झाल्यावर म्हणजे जसं तुम्हाला असं तुमच्यामध्ये काय बदल जाणवले ओव्हरऑल सगळं जर विचार केलाय, म्हणजे ज्या तुमच्या पहिल्यापासूनच्या ज्या शंका होत्या किंवा तुमच्या ज्या समस्या तुम्हाला असं वाटत होतं, भले त्या किरकोळ असू द्या, पण त्या एक तुम्हाला असं जाणवलं का बुवा हे आहे आपल्यामध्ये काहीतरी, याच्यावर इलाज आपण काहीतरी शोधला पाहिजे, केला पाहिजे. तर हे जे यावेळेस तुम्हाला वाटलं आणि तुम्ही आपण त्याच्यावर ट्रीटमेंट आपण ज्या घेतल्या, तर याच्यानंतर तुमच्या ज्या दिवसभरातल्या ऍक्टिव्हिटी होत्या, दिवसभरातलं तुमचं सगळं वर्किंग मधलं जे तुम्हाला त्रास किंवा काही ताण पडत होता, तर त्याच्यामध्ये काय काय जाणवलं तुम्हाला, बदल काय काय जाणवले?
आता ते मी पहिल्या दिवसापासून जर सांगायला गेलो की पहिल्या दिवशी मी आलो, ट्रीटमेंट स्टार्ट केली. जो पहिला दिवस होता ते ट्रीटमेंटचा, ट्रीटमेंट झाल्यानंतर मला एक मी मगाशी सांगायचं विसरलो की मला रात्री झोप मध्ये उठायचं मी.
अच्छा.
तर ट्रीटमेंट झाल्यानंतर मला ती गाढ झोप आली. फर्स्ट मला तेवढाच फक्त मला फरक जाणवला.
अच्छा.
आणि सकाळी पण मी लवकर उठलो. जो मला आळसमध्ये एक दीड तास जायचा तो न जाता माझं लगेच उठणं झालं सकाळी आणि ते पण लवकरच उठणं झालं.
अच्छा. अच्छा.
आणि त्यानंतर मग दिवसभर पण फ्रेश मला वाटत गेलं.
अच्छा.
आणि मग बाकीचे जे छोटे छोटे इश्यू होते ते नंतर मग साधारणतः 8-9 ट्रीटमेंट नंतर मग मला बऱ्यापैकी फरक जाणवायला लागला की माझे जे पोट साफ होणं असेल किंवा माझे हातपाय दुखणे असेल किंवा मग सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी वर्क एफिशियन्सी जी आहे ती माझी सकाळी जशी होती तशीच संध्याकाळपर्यंत साधारणतः 6, 7, 8 वाजेपर्यंत तशीच मी त्याच्याने काम करत होतो.
अच्छा. अच्छा, म्हणजे ते पूर्ण म्हणजे तुमचं जे वर्किंग टायमिंग होता का तो तुमचा पूर्ण म्हणजे जे तुम्हाला एक लास्टला तुम्हाला आळस यायचा किंवा काम करायची इच्छा राहत नव्हती, तर ट्रीटमेंट नंतर त्या गोष्टींमध्ये तुमचा बदल झाला.
आधी हा बदल झाला.
तुम्हाला जसं तुम्ही सकाळी सकाळी मॉर्निंगला ज्यावेळेस जात असाल त्यावेळेस जी तुमची फ्रेशनेस, तुमचा ऍक्टिव्हपणा जो असेल म्हणजे तो तुमचा संध्याकाळपर्यंत चांगला टिकून मेंटेन राहत होता.
हो हो, म्हणजे काही गोळ्या न घेता मी ते यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गोळ्या घेतल्या नाही किंवा काही असं वेगळं केलं नाही, जे रुटीन आहे त्याचप्रमाणे मी करत गेलो.
हो. हो. अच्छा, फक्त आपली ट्रीटमेंट तुम्ही रेग्युलरली जी घेतली.
हा, मला ते ते पाहायचं होतं की या ट्रीटमेंटचा खरंच काही फरक पडतोय की नाही पडत आहे.
अच्छा, म्हणजे थोडक्यात आपण जे तोंडावाटे कोणत्याही प्रकारची गोष्ट न घेता किंवा कोणत्याही प्रकारचं मशीन नाही किंवा मालिश नाही किंवा चूर्ण किंवा काढा किंवा असं कोणत्याही प्रकारचं तोंडावाटे काहीच न घेता फक्त शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी विशिष्ट प्रकारचा प्रेशर देऊन शरीरातल्या शरीरात ज्या गोष्टींची कमतरता आहे किंवा ज्या गोष्टी किंवा एखादा अवयव आहे, एखादी ग्लँड आहे, तिचं काम कमी जादा जे होतंय तिला नॉर्मल रेंजवर आणणं हे या ट्रीटमेंटनी होऊ शकतं का, हे तुम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न पहिल्यापासून जो होता, तर त्याचं तुम्हाला उत्तर तुमच्या एक ते आपल्या ही जी 13 दिवसाची ट्रीटमेंट झाली याच्यामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला ह्या गोष्टीचं उत्तर मिळालं.
हा, काहीच नाही घेत. हम्म. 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 हा, मला आउटपुट त्याचा तसा मिळाला की ज्या गोष्टी माझ्या होत्या प्रॉब्लेमॅटिक छोट्या छोट्या, तर त्या सॉल्व्ह झाल्या त्याच्यामध्ये.
अच्छा, तरी छोट्या छोट्या गोष्टी म्हणल्या तर आणखीन काय काय, समजा तुमचा फ्रेशनेसपणा होता दिवसभरातला किंवा तुमचे वर्क एफिशियन्सी होती, त्याच्यानंतर समजा तुमचा झोपेचा प्रश्न होता, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी.
हा हा, झोपेचा प्रश्न होता. हो.
आणखीन याच्या व्यतिरिक्त समजा पोट बघितलं तर तुमचा पोटाचा इश्यू, जसं आपण रोजच्या फीडबॅकमध्ये आपण जसं विचारत होतो तसं पोटाचा एक थोडाफार इश्यू होता छोटासा, तो पण सॉल्व्ह झाला.
हम्म हम्म. हा, पोट व्यवस्थित साफ व्हायला लागलं वगैरे या.
हो, म्हणजे हे असे बिना औषधी ह्या गोष्टी सगळ्या घडत गेल्या. आणि ही गोष्ट अशी तुम्हाला विश्वास असा त्याच्यावर बसला का, का बुवा ही गोष्ट ह्या ट्रीटमेंटमुळं, ह्या न्यूरोथेरपीमुळं ह्या घडल्या?
तर याच्यात नक्कीच की असं सांगता येईल की याने नक्कीच फरक पडला, कारण की त्याच्यामध्ये मी काही माझं जे डेली रुटीन आहे ते काही चेंज केलेलं नव्हतं, आधी सारखंच होतं.
अच्छा.
त्याचं काही ड्रास्टिक चेंज नव्हता. फक्त तुम्ही जे पथ्ये जे सांगितले, जेवणाच्या आधी पाणी कधी प्यायचं, नंतर कधी प्यायचं, ते फक्त मी त्याच्यात चेंज केला होता माझ्या रुटीनमध्ये.
हा. अच्छा, म्हणजे जे आपले पेशंटला नियम सांगतो का हे त्या रुग्णांनी का ज्याला चांगलं जीवन जगायचंय, निरोगी जीवन जगायचंय, तर त्यांनी त्या गोष्टीसाठी काही नियम पाळले पाहिजे शरीर, आणि त्यानुसार तुम्ही ते जसं आम्ही सांगितलं, सुचवलं, त्यानुसार तुम्ही ते पाळत गेले आणि तुम्हाला त्यानुसार न्युरोथेरपीचा रिझल्ट मिळत गेला.
हां. हां, म्हणजे मी पण काटेकोरपणे बारीकपणे ते लक्ष देत होतो. तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही ह्या गोष्टीवर लक्ष द्या, त्या छोट्या-छोट्या गोष्टीवर लक्ष द्या, त्याचा काय बदल होतो ते बघा, ते सांगा. म्हणजे तुमच्याकडे जे रिपोर्टिंग मी दररोज करायचो नेक्स्ट ट्रीटमेंट घेण्याच्या आधी, मग ते सगळे मी बारीक-सारीक पाहून मग तो रिपोर्टिंग करायचा आणि त्यात मला बदल जाणवला.
अच्छा, बऱ्यापैकी तुम्ही Neurotherapy बद्दल सॅटिस्फाय आहात.
हां, मला तर फरक पडलेला आहे त्यांनी माझ्यासाठी आणि ते काही विना काही औषधं न घेता किंवा काही ड्रास्टिक चेंज न करता रुटीनमध्ये मला फरक जाणवलेला आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे थोडक्यात तुम्ही आपण असं जर बघितलं तर जसं विना औषधी आपण जे म्हणतो, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचं औषध नसल्यामुळं तुमच्या शरीरावर थोडक्यात जो मेडिसिनचा किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टीचा जो साईड इफेक्ट होणारा असतो तो इथे डायरेक्ट 0% आहे.
हां, म्हणजे औषधं तर नाहीच आहे इथे.
हो, सगळ्यात महत्वाचं ते का तुमची बॉडी म्हणजे तुमचं जे फर्स्ट डे पासून जी तुमच्या ट्रीटमेंट होती तर त्या ट्रीटमेंटमुळे तुमचे जे इंटरनल ऑर्गन आहे याच्यात तर खूपच छानरित्या आणि पॉझिटिव्हरित्या बदल होत जातात, पण त्याच्यात कुठल्याही प्रकारचं निगेटिव्हनेस कोणत्याही प्रकारचा येत नाही. हे थोडक्यात न्युरोथेरपीचं तुम्हाला हे पटलं का ही गोष्ट?
हां, येस. हो, हो, हो. तसे प्रकारे घडली त्याच्यामुळे म्हणजे ॲक्सेप्ट केली.
अच्छा, बरं सर, आता समजा तुम्ही इथं ट्रीटमेंटला येत आहे, 13 दिवस झाले तुम्ही ट्रीटमेंटला येत आहे, जे आपलं क्लिनिक आहे तर या क्लिनिकचं लोकेशन, वेळेचं नियोजन, इथली स्वच्छता, तर ह्या बाबतीत तुमचं काय मत असतं?
आता हे जे क्लिनिक आहे Sangamner doctor Lajpatrai Mehra neurotherapy welness clinic main branch आहे ही आणि ही संगमनेरमध्येच आहे आणि जनतानगरमध्ये आहे आणि एकदम रोड हायवेच्या एकदम जवळच आहे, वॉकिंग डिस्टन्स आहे तिथे.
अच्छा.
आणि तिथं आल्यानंतर मी फर्स्ट टाइम इथं आलेलो होतो. तिथं आल्यानंतर पाहिलं की तिथं एक सेपरेट वेटिंग रूम पण आहे इथे, त्यानंतर कन्सल्टिंग रूम पण आहे, स्वच्छता पण तिथं खूप छान स्वच्छता आहे. त्यानंतर सेपरेट थेरपी रूम पण इथे अवेलेबल आहे आणि म्हणजे सगळं व्यवस्थित होतं आणि ट्रीटमेंट देणार थेरपिस्ट आहे, एकदम व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजून उमजून सांगणारे आहे.
अच्छा सर, तुम्ही इथं जे आलात पहिल्या दिवसापासून, तर इथं आल्यापासून म्हणजे आपण फर्स्ट डे कॉलवर बोललो आणि नंतर तुम्ही इथं व्हिजिट दिली, तर इथं व्हिजिट दिल्यापासून तर आजपर्यंत तर इथल्या स्टाफशी तुमचं कसं इंटरॅक्शन झालं? तुम्हाला इथं कन्सल्टिंग किंवा पूर्ण Neurotherapy बद्दलची माहिती हे कशा प्रकारे देण्यात आली किंवा कसं तुम्हाला त्याच्याबद्दलचा फीडबॅक तुमचा कसा वाटतोय, तुम्हाला काय वाटतोय?
हां, मी ज्यावेळेस फर्स्ट डेला आलो इथे तर चांगलं इंटरॅक्शन झालं त्यावेळेस. खूप वेळ तुम्ही दिला. सगळं ॲक्च्युली ती थेरपी काय असते ते आधी समजून सांगितलं. थोडंसं मी पेपरमध्ये ते पॅम्पलेटमध्ये जे वाचलं होतं त्याच्यापेक्षा जास्त माहिती मला इथं मिळाली. त्यानंतर बरीच ऑनलाईन माहिती पण तुम्ही सर्च करायला लावली, तर ती नंतर मी केली सर्च. पण त्या दिवशी खूप वेळ डिस्कशन केलं, तुम्ही खूप छोट्या छोट्या गोष्टी पण विचारल्या. त्या शरीरातले जे काही असेल बदल असेल किंवा काही प्रॉब्लेम वाटत असेल, प्रत्येक प्रॉब्लेम तुम्ही विचारत गेला आणि त्यातनं मग आयडेंटिफाय, मला पण आयडेंटिफाय झालं का असा हा पण प्रॉब्लेम आहे मला, छोटा छोटा प्रॉब्लेम जो आपण लक्ष देत नाही त्याच्याकडे. आणि चांगल्या पद्धतीने डिस्कशन झालं त्याच्यावरती आणि मग नंतर मी ठरवलं की ती ट्रीटमेंट घ्यायची आणि मग नंतर मग मी ट्रीटमेंट स्टार्ट केली.
अच्छा, आणि आपण जे ट्रीटमेंट घेत होतो तर त्याच्यामधलं जे इंटरॅक्शन झालं समजा, म्हणजे थोडक्यात आपण जे डेलीचा फीडबॅक किंवा डेलीचे आपले जे आल्या आल्या जे क्वेश्चन आन्सर चालायचे, बघ काय तुम्हाला बदल किंवा काय नाही, काय जाणवलं, तर त्याच्या बाबतीत तुम्हाला असं म्हणजे जे आपण एक रेग्युलर बघतो का आपण जे डॉक्टरांकडे जातो किंवा इतर दुसऱ्या कोणत्या थेरपीकडे म्हणा आपण जातो, तर त्यावेळेस असं कधी तुमच्या लक्षात आलंय का ते आपल्याला एवढा वेळ देतात, आपल्या पूर्ण म्हणजे छोट्यात छोट्या गोष्टी किंवा काय याच्यावर पूर्ण आपलं म्हणजे त्याची पूर्ण माहिती घेतात, असं तुम्हाला कधी जाणवलं का?
हम्म. हम्म. हो.
म्हणजे वागणूक असती पेशंट बरोबरची आणि ही आमची वागणूक जी असती म्हणजे Neurotherapy क्लिनिक मधली ही जी वागणूक असती पेशंट बरोबरची, वागणूक म्हणण्यापेक्षा आपण एक इंटरॅक्शन, पेशंटचा फीडबॅक किंवा पेशंट बरोबर थेरपिस्टने बनवलेलं नातं, रिलेशन, तर याच्यामध्ये तुम्हाला कसा डिफरन्स जाणवला?
डिफरन्स म्हणजे ही जी ट्रीटमेंट होती ती खूप इंटरॅक्टिव्ह होती ॲक्च्युली. ट्रीटमेंट स्टार्ट होण्यापासून, स्टार्ट झाल्यानंतर किंवा प्रत्येक दिवशी तुम्ही ट्रीटमेंट स्टार्ट करायच्या आधी खूप काही गोष्टी विचारायचे, काही छोट काय कोणते बदल झाले, याच्यात काय बदल झाला, काही फरक जाणवला का, म्हणजे याचे इंटरॅक्शन खूप वेळ व्हायचं आणि ते एक कम्फर्ट फील व्हायचा की काय आपल्याला झालं असेल काय, चला आपण ते आठवून मग नंतर तुम्हाला सांगायचो आणि चांगल्या प्रकारे इंटरॅक्शन झालं. आज म्हणजे जर कम्पेअर केलं दुसरीकडे तर खूप वेळ दिला त्यात विचारण्यासाठी.
हा, म्हणजे थोडक्यात बाहेर एवढा वेळ पेशंटला हा दिलाच जात नाही, तर आपण ते जास्तीत जास्त पेशंटशी चांगलं रिलेशन मेंटेन करून त्याच्यात जास्तीत जास्त म्हणजे त्याचं भूतकाळात जाऊन त्याला काय आजार असू शकतो, काय नाही, किंवा त्याचे काय अडचणी आहेत किंवा जुनं काही त्याचं दुखणं आहेत का, या ह्या सगळ्या गोष्टी खोदून खोदून विचारल्या जातात.
हम्म, हम्म, हो. खूप जास्त खोदून विचारलं जातं.
आणि हो, आणि त्याच्यातून यदा कदाचित काय होतं, कधी कधी पेशंट ही गोष्ट सांगायचा, कधी कधी काही काही गोष्टी सांगायचा विसरतो.
हं, हं,
तर हे जे इंटरॅक्शन होतं तर याच्यामध्ये पेशंट बऱ्यापैकी त्या गोष्टी जुन्या सांगतो आणि त्याच्यातून बुवा आम्हाला ज्या गोष्टी अपेक्षित असतात किंवा त्याच्यातून आम्हाला जे घेण्यासारखं असतं ते घेऊन आम्ही आमच्या ट्रीटमेंटनी त्याच्यावर सुरुवात करतो आणि त्याच्यात बदल करत चालतो.
हं. सुरुवात. हं, हं. हां.
ही सगळ्यात महत्वाची न्यूरोथेरपीचं म्हणजे पेशंट बरोबर खूप इंटरॅक्ट आम्हाला व्हावं लागतं.
हां, हां.
ठीक आहे. तर हे म्हणजे तुम्हाला असं हे म्हणजे बाकीच्यांपेक्षा याच्याबद्दल तुमचं असं काय म्हणणं राहील का बुवा?
हो, बरोबरच आहे. हो, इंटरॅक्शन तर भरपूरच होतं. प्रत्येक दिवशीचं असेल, आदल्या दिवशीचं किंवा त्या दिवशीचं काय वाटलं, काय नाही, किंवा मग आधीचे जे कन्सल्टिंग होतं, की आधी काय आजार होता का किंवा काय गोष्टी घडल्या का किंवा मग कुठे-कुठे असा इजा झालेली आहे का? या छोट्या-छोट्या गोष्टी किंवा मग दैनंदिन दररोजच्या जीवनामध्ये कसा मूड असेल किंवा मग आपण जे म्हणतो की त्याची ॲक्टिव्हिटी असेल त्या पर्सनची, काम करण्याची क्षमता असेल, या छोट्या-छोट्या गोष्टी तुम्ही विचारत गेले.
अच्छा. हा, पण ह्या गोष्टी ज्या आपण विचारतो तर याच्यातून आम्हाला तर फायदा होतोच, पण याच्यातून पेशंटला पण काही फायदा होतो का?
पेशंटला फायदा म्हणजे ते आपल्याला ज्या गोष्टी माहीत नसतात की इथं प्रॉब्लेम आहे ते आपल्याला आयडेंटिफाय होतात.
हो, हेच ऐकायचं होतं सर मला तुमच्याकडून.
हां.
का नक्की आम्ही तर विचारतो, आम्हाला तर गरजेच्या गोष्टी आम्ही तर घेतोय, पण आमच्या विचारण्यामुळं का ते पेशंटलाही ह्या गोष्टी कळतात का बाबा आपल्याला हे आत्ताच दुखणं किंवा आपल्याला आता जे दुखतंय याचं कारण हे खूप भूतकाळातलं आहे, मागं घडून गेलेलं आहे किंवा काय, ह्या गोष्टी पेशंटला आमच्याबरोबर ज्यावेळेस इंटरॅक्शन होतं त्यावेळेस त्या माहीत होतात.
हं, हं. हां, हां. हं. अगोदर पण माहीत हो, नक्कीच.
हो, तोपर्यंत पेशंटला यदा कदाचित त्या गोष्टी माहीतच नसतात का या त्या जुन्या याच्यामुळे आता आपल्याला त्रास होतोय.
माहीत होतं, होतं असं. हं.
तसं आता जर विचार केला तर ओव्हरऑल तुम्ही पूर्ण न्यूरोथेरपीला कसं म्हणजे कसं तुम्हाला वाटेल का न्यूरोथेरपीची एक थोडक्यात जर तुम्ही म्हणलं एका वाक्यात तुम्ही सांगा Neurotherapy कशी आहे, तर तुम्हाला काय सांगू शकाल तुम्ही?
Neurotherapy म्हणजे ही एक अल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट आहे. त्याच्यात काही कोणत्याही गोळ्या, औषधं किंवा मग काही इन्स्ट्रुमेंट वगैरे वापरून पण ती केली जात नाही. थेरपी जो आहे तो त्याचे जे पॉइंट्स आहे आपल्या बॉडीवरती जे पॉइंट्स आहेत ते पॉइंट्स प्रेस करून, ते पण स्लोली प्रेस करून, एकदम हार्ड पण नाही, स्लोली प्रेस करून ती ट्रीटमेंट देतो आणि त्याचा मग फरक आपल्याला कळतो. म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी किंवा रात्र झाल्यानंतर किंवा जो काय झोपेचा वगैरे प्रॉब्लेम तो आपल्याला आयडेंटिफाय होतो.
अच्छा सर, आणखीन एक प्रश्न एक असा होता का न्यूरोथेरपीची ट्रीटमेंट देण्याची पद्धत ही पद्धत तुम्ही फर्स्टली ज्यावेळेस तुम्ही बघितली किंवा तुम्ही ऐकली, तर ती ऐकल्यावर तुम्हाला काय विचार तुमच्या डोक्यात आला का यांची पद्धत ही अशी कशी?
ऐकल्यानंतर मग मला तर पहिल्या दिवशी किंवा 2-3 दिवस असं जाणवलं की म्हणजे यांनी काय फरक पडणार आहे आपल्याला, कारण की ते फक्त ते ते पॉइंट्स आहे ते प्रेस करायचे त्यांच्या त्या सिस्टम प्रमाणे. आणि मग मला पण म्हणजे शंका होतीच की यांनी फरक पडतो की नाही पडत आहे. परंतु पहिल्या दिवशी तर थोडासा पडला, पण तरी 2, 3, 4 दिवस नंतर जास्त काही चेंजेस झाले नाही. पण मग काही वेळ गेल्यानंतर साधारणतः 7-8 ट्रीटमेंट नंतर मग मला चांगला फरक जाणवायला लागला.
पण जी पद्धत आहे मी त्याचं विचारतोय सर, का आपण जी पद्धतीने ट्रीटमेंट देतो, म्हणजे थोडक्यात ही आपली ट्रीटमेंट जी आहे ही पेशंटला झोपवून, ठीक आहे, त्याच्या ठराविक अवयव किंवा हात म्हणा, पाय म्हणा, तर अशा ठिकाणी आपण प्रेशर देतो.
हम्म.
तो प्रेशर देताना आपण तो पूर्णतः पायाने देतो.
आहे.
तर ही पद्धत असं तुम्हाला असं याच्यात काही वेगळंपणा नाही जाणवला का बुवा हे यार असं कशी थेरपी आहे का, हे हाताने पण ट्रीटमेंट नाही देत, हे पायाने ट्रीटमेंट देत आहेत, त्याच्यात काय जाणवलं तुम्हाला?
हम्म. हा, फरक म्हणजे ते स्ट्रेंज वाटला, म्हणजे काय वेगळंच वाटलं की बाकी ट्रीटमेंट आपण हाताने दाबू शकतो किंवा मग ते अक्युप्रेशर, अक्युपंक्चर जे पाहिलेले आहे म्हणजे आम्ही आहे, काही इन्स्ट्रुमेंट वापरलेले असतात, ते इलेक्ट्रोथेरपीचे पण आहेत, त्याच्यापेक्षा एकदम वेगळी वाटली मला ही आणि सरप्राइझिंग वाटली की अशी ट्रीटमेंट असू पण शकते असं.
अच्छा अच्छा. सर, जर असं बघितलं का एवढ्या ट्रीटमेंट नंतर तुमच्यामध्ये जे बदल झाले किंवा काय, तर ह्या बदलांमध्ये जर पर्सेंटेज किंवा टक्केवारीच्या नुसार जर विचार केला तर तुम्हाला किती टक्के बरं वाटलं किंवा किती टक्के न्यूरोथेरपीमुळे तुमच्या जीवनात बदल झाले?
हम्म. तसं पाहिलं तर जे आपण जे प्रॉब्लेम होते छोटे छोटे जे लिस्ट आउट केले होते त्याच्यात जर बदल पाहिला तर तो म्हणजे खूप झाला, म्हणजे साधारणतः तो 70-80% त्यात बदल मला जाणवलाय आतापर्यंत.
अच्छा अच्छा, म्हणजे ओव्हरऑल बघितलं तुम्ही तर तुमचे जे छोटे छोटे प्रॉब्लेम होते त्याच्यामध्ये जवळपास तुम्हाला 70 ते 80% हा फरक जाणवलेला आहे आणि तोही फक्त 13 दिवसांच्या ट्रीटमेंटमध्ये जाणवलाय.
हो हो हो, असं म्हटलं तरी चालेल. हा, 13 दिवसामध्ये.
खूप असंही नाही का खूप आपली ट्रीटमेंट लांब झाली, महिना 2 महिने आपण ट्रीटमेंट घेतली आणि मग त्याच्यानंतर आपल्याला हे बदल जाणवले असंही नाही.
हम्म.
एक तर फक्त 13 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला 70 ते 80% फरक हा जाणवलाय.
हो, तो खूप फरक जाणवला. हो.
सर, जर तुम्हाला इथून आता समजा तुम्ही प्रोफेसर आहात चांगल्या संस्थेमध्ये, तुमचे संबंध कॉन्टॅक्ट वगैरे चांगले असतील, यदा कदाचित बाहेर तुम्हाला असं कोणी गरजू पेशंट किंवा कोणी असं भेटलं तर तुम्ही न्युरोथेरपी त्याला सुचवाल का, सजेस्ट कराल का तुम्ही, बाबा तू इथं जाण्यापेक्षा न्युरोथेरपी सेंटरला जा, इथं इथं असं क्लिनिक आहे तिथे जा आणि तिथे ट्रीटमेंट घे, तू तिथे बरा होशील किंवा काय, असं तुम्ही सुचवाल का?
हा, नक्कीच सुचवायला पण पाहिजे, कारण की याला काही कोणी औषधं आपण देत नाहीये, त्याच्यामुळे त्याच्या बॉडीवरती जे औषधांनी जे साईड इफेक्ट जे होणारे असतील ते पण होणार नाही. आणि ही ट्रीटमेंट एक सपोर्टिव्ह ट्रीटमेंट म्हणून जर घेतली आणि त्याचा जर चांगला फरक जाणवला तर ती पूर्णपणे ही ट्रीटमेंट ते कंटिन्यू करू शकतात.
अच्छा.
म्हणजे पहिल्यांदा सपोर्टिव्ह ट्रीटमेंट जर त्यांनी ट्राय केला, त्यांना चांगला बदल झाला नव्हता, ते नंतर येतील. कारण या माध्यमातून पण मी सांगतो की ते एक आजार असतील तर ती घ्यावी, पण आजार नसतील तरी पण मी एक सुचवू शकतो की ते एक इम्युनिटी boosting किंवा मग आपण एफिशियन्सी, वर्क एफिशियन्सी वाढवण्यासाठी आपण ही ट्रीटमेंट घेऊ शकतो.
हा, पुढे ते कंटिन्यू करू शकतात. अच्छा. अच्छा, म्हणजे एक थोडक्यात बुवा आपण इम्युनिटी boosting साठी म्हणा किंवा आजाराच्या बाबतीत जर म्हणलं तर precaution is better than cure ह्या म्हणीप्रमाणे बुवा आपण ती ट्रीटमेंट घेऊ शकतो का बुवा तुम्ही आजारी पडल्यानंतर ट्रीटमेंट घेण्याऐवजी तुम्ही आजारी पडू नये यासाठी ट्रीटमेंट घेतली तर कधी पण ती बेटरच राहील बुवा.
हा. हो हो. हो, बेटर राहील. हो.
सर, आता माझ्याकडून तर जवळपास तुम्हाला विचारायचं जेवढ्या गोष्टी होत्या त्या तर झाल्यात, पण तुम्हाला असं काही वाटतंय का तुम्ही अजून काही सांगायला पाहिजे किंवा माझ्याकडून काही तुम्हाला विचारायचं राहिलंय?
मी इथे आलो तर ज्यावेळेस ट्रीटमेंट स्टार्ट केली, मला ते शंका होती की किती दिवस ट्रीटमेंट घ्यायची, काय घ्यायची, किती दिवसानंतर बरं वाटेल. पण तुम्ही जसं अश्युरिटी दिली की नाही तुम्हाला लवकरात लवकर त्याला बरं वाटेल. तर ही ट्रीटमेंटसाठी तुमच्याकडं पॅकेज पण आहे, जसं की मी 15 दिवसाचं जे आहे ते रेग्युलर ट्रीटमेंटपेक्षा आपल्याला कमी पडतं, म्हणजे परत त्याच्यात मनी सेव्ह होऊ शकते. आणि त्यात अजून पण इथे लेडीज थेरपिस्ट पण अवेलेबल आहे, ती एक चांगली गोष्ट आहे या क्लिनिकबद्दलची. आणि म्हणजे सर्वांसाठी म्हणजे ती ट्रीटमेंट घेता येईल असं कम्फर्टेबल वातावरण इथे पाहायला मिळालं.
अच्छा, म्हणजे एक आपण बघितलं तर पेशंटला जास्त खर्चिक काम होऊ नये यासाठी आपण जे पॅकेज सिस्टीम पेशंटला दिलेली तर त्याच्यात बऱ्यापैकी पेशंटची सेव्हिंग होऊ शकते.
हां हां. हम्म.
आणि त्याचप्रमाणे आपण इथं जे महिला पेशंट असतील तर त्यांच्यासाठी आपण महिला न्यूरोथेरपिस्ट सुद्धा आपण इथं अवेलेबल ठेवलेले आहे.
हां. हो हो.
सर, आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे बुवा का सगळ्यांनी ट्रीटमेंट ही घ्यायला पाहिजे, ठीक आहे. तर अजून आता तुम्ही इथं क्लिनिक बघताय, बघितलं, सगळ्या गोष्टी आपण डिस्कस केल्या, तुम्हाला तुम्ही तुमचा फीडबॅक पण दिलाय, पण तुम्हाला असं काही वाटतंय का आणखीन आमच्यामध्ये काही सुधारणा व्हाव्यात किंवा आणखीन काही बदल आम्ही केले पाहिजेत का जेणेकरून आम पब्लिक पर्यंत, म्हणजे जे सामान्य लोक आहेत का ज्यांना ह्या उपचाराची खूप नितांत गरज आहे, तर अशांपर्यंत आम्ही कसं पोहोचू किंवा काय, याच्या बाबतीत तुम्ही काही सजेशन्स किंवा काही आहेत का आमच्यासाठी?
सजेशन असे डायरेक्ट नाही सजेशन, म्हणजे जी ट्रीटमेंट तुम्ही देताय आम्ही घेतोय त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एक फक्त म्हणजे मला वाटलं म्हणून मी एक सांगतो की या ट्रीटमेंटचं काही असं डॉक्युमेंट असं मला काही दिसलं नाही. तर मग एक सजेशन म्हणून देता येईल की जे काही तुम्ही पेशंट येतील त्याची जी हिस्ट्री जी आहे ती रेकॉर्ड जर केली, रेकॉर्ड किपिंग जर केलं आणि त्याच्या ट्रीटमेंट नंतरचा जो बदल आहे तो त्याचं रेकॉर्डिंग केलं, त्याचं रेकॉर्ड केलं इन the form म्हणजे त्याचे टेस्ट असतील काही किंवा काही कोणत्याही वेगवेगळ्या फॉर्ममध्ये, तर ते अजून इफेक्टिव्ह राहील की तुमचं ट्रीटमेंट किती इफेक्टिव्ह काम करते हा तुम्हाला अनालिसिस करता येईल आणि लोकांना पण समजेल आणि लोकांना पण विश्वास पटेल की नाही ही ट्रीटमेंट काहीतरी वर्क करते म्हणून.
अच्छा, तर सर तसं बघितलं तर आमच्याकडे आता आम्ही तर त्या गोष्टी सुरू केल्यात का पूर्ण पेशंटचा डाटा, म्हणजे त्याचा पहिल्या दिवसापासून आमचा केस पेपर असतो, तर त्याचा पूर्ण डाटा, हिस्ट्री, त्याच्यानंतर त्याला असलेले सर्व प्रॉब्लेम्स, त्याचे काही रिपोर्ट्स का जे असतील त्याच्याकडे अवेलेबल, तर असे रिपोर्ट्स आणि हे बिफोर समजा काही पेशंट असे असतात का त्यांचे काही अडचणी किंवा काही गोष्टी ते असतात का, तर त्यांचे आम्ही व्हिडिओ वगैरे बनवून किंवा काही ते पण ठेवतो आणि त्यांचे बिफोर आणि आफ्टर असे दोन्ही प्रकारचे रिपोर्ट्स हे आम्ही आता जपून ठेवायला सुरुवात केलेली आहे.
हां हां. हम्म. अच्छा, हां.
आणि तर त्या हिशोबाने जर बघितलं तर बऱ्यापैकी पेशंटच्या रिपोर्ट्समध्ये पण खूप छान असे बदल दिसतात, खूप छान असे म्हणजे पेशंटच्या सिम्पटम्समध्ये तर खूप छान बदल वाटतातच, पण त्याचप्रमाणे त्याचे रिपोर्ट्स जरी बघितले तरी त्याच्या रिपोर्ट्समध्ये पण खूप छान छान बदल दिसतात का जे पॉझिटिव्हली बघितले जायला पाहिजे.
बदल जाणवतोय. हम्म, हम्म.
तर सर आता जवळपास आपण पूर्ण न्युरोथेरपी बद्दलची माहिती, तुमचा फीडबॅक आपण घेतला. तुम्ही तुमचा खूप मोठा अमूल्य वेळ जो आम्हाला ह्या गोष्टीसाठी दिला, तुमचा फीडबॅक आम्हाला अमूल्य फीडबॅक असा तुम्ही आम्हाला जो दिला, यासाठी सर तुमचे खूप खूप धन्यवाद. आम्ही खूप मनापासून तुमचे आभारी आहोत या गोष्टीसाठी.
हा, धन्यवाद. तुमचे पण मनापासून धन्यवाद. तुम्ही चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट दिली, चांगल्या पद्धतीने माझ्याबरोबर संभाषण केलं किंवा मग खूप काही गोष्टी मला ज्या समजून सांगितल्या त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
हो, धन्यवाद.